रावेर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार श्रीराम पाटील यांनी आपला अर्ज भरल्यानंतर चोपडा तालुक्यात ग्रामीण भागामध्ये आजपासून प्रचाराला सुरुवात केली आहे ग्रामीण भागातील मतदारांशी श्रीराम पाटील गाठीभेटी घेत आहेत लोकसभेमध्ये मला मिळालेली उमेदवारी हे आपण जनतेला दिलेली आहे त्यामुळे या मतदारसंघामध्ये जनता ही उमेदवार आहे जनतेला कल्पना आहे की शरद पवारांनी शेतकऱ्यांसाठी काय काय काम केलं आहे मतदारसंघाचे खासदार यांनी काम करणे तर सोडा जनतेला भेटणे देखील पसंत केले नाही माझा एकच उद्देश की का आहे की शेतकरी अल्पसंख्याक युवक यांच्यासाठी काहीतरी काम करावे मला राजकारणासारखं वागायचे नाही आहे येणाऱ्या काळात शेतकऱ्यांचा प्रश्न असतील तरुणांचे प्रश्न असतील पाण्याचा प्रश्न असेल बेरोजगारांचे प्रश्न असतील हे सर्व मांडायचे आहेत पीक विम्याचा प्रश्न खूप गंभीर आहे तो अजून चालू आहे शेतकऱ्यांच्या शेतशिवार रस्ता हा मुद्दा अजून अडकलेला आहे मतदारसंघामध्ये असे बरेच प्रश्न आहेत जे लोकप्रतिनिधी आहेत ते या संदर्भात कुठेही आवाज व जनतेशी संवाद साधताना दिसत नाहीत अशी प्रतिक्रिया यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीराम पाटील यांनी दिली आहे खर तर आमचे राष्ट्रीय नेते पवार साहेब यांनी जो माझ्यावरती विश्वास टाकला खरंच मनसे आनंद आहे आणि ह्या लोकसभेमध्ये जे मध्ये उमेदवारी मला मिळाली ती उमेदवारी आपण जनतेला दिली त्यामुळे जनता आता ह्या लोकसभेमध्ये उमेदवार आहे पण जनतेला कल्पना आहे की पवार साहेबांनी शेत शेतकऱ्यांसाठी काय काय केलेलं आहे कशा कशा पद्धतीने काय केलं आहे मागे सर्वात जास्त मोठी कर्जमुक्ती त्यांनी केली शेतकऱ्यांची त्याचप्रमाणे महिलांना आरक्षण दिलं हे सर्व साहेबांचं प्रत्येक ह्या जिल्ह्यामध्ये साहेब साहेबांचे प्रेम त्यामुळे एक प्रतिसाद तो वेगळा वेगळा आहे आणि आता हे जे अँटी आता चालू आहे जोरात कारण की जे सांसद आहेत त्यांनी दहा वर्षामध्ये अधिक लोकांना भेटणं सोहळाच कामाचा सोहळा भेटणं सुद्धा पसंत केलं नाही आणि माझा उद्देश एकच आहे की मी कधी कुणावर बोलत नाही आणि बोलण्याची मला अधिकार पण नाही कारण की जे काय कोणी काम केलेलं आहे ते जनतेला माहिती आहे तो माझा एकच उद्देश आहे इथे या राजकारणात येण्याचा की काहीतरी शेतकरी शेती शेतकरी आणि तरुण वर्ग अल्पसंख्याक सर्वसाधारण मनुष्य यांच्यासाठी आपल्याला काहीतरी करता यावं मला काही राजकारण करण्यासाठी यायचं आणि जर राजकारणासारखं राज जर मी वागलो तर त्यांच्यातनं माझा काय फरक असणार आहे मला थोडंसं एक एथिकल राजकारण इथे सुरू करायचं आहे त्याचबरोबर येणाऱ्या काळात जे शेतकऱ्यांचे प्रश्न असतील पाण्याचे प्रश्न असतील तरुणांचे प्रश्न असतील उद्योगाचे प्रश्न असतील शेत मार्गावरचे प्रश्न असतील हे सर्व प्रश्न आपल्याला मांडून मांडणे शोकस नाही करायचं तर आपल्याला त्या फक्त त्याच्यावरती पर्याय काढायचा आहे पीक विम्याचा प्रश्न खूप मोठा अजूनही कंटिन्यू चालूच आहे शेती केळी हा जिल्हा केळी पिकवणारा सर्वात जास्त जिल्हा आहे तिथली yes. केळी जास्ती जास्त जर एक्सपोर्ट झाली निर्यात झाली तर शेतकऱ्यांना त्याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो आणि त्यासाठी लागणाऱ्या सुविधा प्रिचेलिंग प्लॅन्ट असेल रस्ते पाहिजे फास्ट जाण्यासाठी दडभडाचे रस्ते पाहिजे मेन म्हणजे शेतकऱ्याचे शेत शिवाराचे रस्ते हा मुद्दा अजूनही खूप मोठा अडकलेला आहे त्याचप्रमाणे शहरी भागामध्ये अजूनही पाण्याची व्यवस्था खूप मोठी अडचणीची आहे पंधरा पंधरा दिवसांनी पाणी मिळते अमृत दलोजना बोड बाजार झालेला आहे की कित्येक आज पाच सहा वर्ष भर सात आठ वर्ष झाले अमृत येऊन योजना पण अजूनही त्याच्यावरती परिपूर्ण प्लॅनिंग झालं नाही किंवा ते सुरळीत झालेले नाही असे खूप काही प्रश्न आहेत पण त्याच्यावरती आपले प्रतिनिधी कुठे काही आवाज उठवताना किंवा जनतेशी संवाद साधताना आपल्याला दिसत नाही पण नक्कीच हे आपण सभासाहेबचं स्वप्न जे आहे ह्या आजच्या पंच्याऐंशी वर्षाच्या वर्षाच्या वयाच्या पवार साहेब ज्या धडलीने काम करतात किंवा कुठेच लेस्ट न घेता कंटिन्यू सभा आणि सभा राहतात खरंच मला त्यांचा खूप अभिमान वाटतो आणि एक ही होती त्यामुळे आपण जनता ही निवडणूक हातात घेतल्यामुळे ही निवडणूक जनता जिंकणार आहे पाटील साहेब गावे लोकसभा मध्या संघामधला खेडे पट्टा आहे आणि शेतकऱ्यांचा बरंच प्रश्न आहे आणि या प्रश्नांमुळे शेतकऱ्यांचा आता राजकीय नेत्यांवर विश्वास राहावा यासाठी आपण काय त्यांना करेल एकदम चांगला प्रश्न आहे कारण बरेच लोक मला विचारतात प्रश्न पण त्याचा राग नाही घेत कारण की आजची स्थिती तीच आहे राजकारणावरती राग आहे तर बऱ्याच राजकारणांना लोक गावात सुद्धा येऊ देत आहेत तर त्याच्यात काय त्यांचं म्हणजे चुकीचं नाही मी तर मला जर विचारतो प्रश्न बाबा तुम्ही थांबणार की नाही थांबणार या पक्षात हे करणार की नाही करणार तुम्ही आम्हाला करणार हे विचारतात प्रश्न तर म्हटलं साहेब ते प्रश्न तुम्ही चुकीचा विचारत नाही तुमचा जो अनुभव आहे तुम्ही तो माझ्यासमोर प्रगत करता पण मी नवीन आहे ह्या क्षेत्रात मी माझा काही राजकीय वारसा नाही त्यामुळे हे प्रश्न तुमचा साहजिक आहे त्यामुळेच शेतकऱ्यांना शेतकरी किंवा जनता त्यांना आढळत आहे आणि केळीचा विषय हा तर खूप मोठा आहे लोकनायक न्यूज